दिवंगत नेता माजी राज्यपाल रासू उपाख्य दादासाहेब गवई यांच्या मौजे दारापूर या जन्मस्थळी स्मृती प्रवेशद्वार साकारण्याचा मानस आमदार सौ सुलभाताई संजय खोडके यांनी व्यक्त केलाय. शुक्रवार दिनांक पंचवीस जुलै रोजी स्मृतिशेष दादासाहेब गवई यांच्या दहाव्या पुण्यस्मरण दिनी देशाचे सरन्यायाधीश माननीय भूषणजी रामकृष्ण गवई यांच्या हस्ते दारापूर येथे माजी राज्यपाल स्मृतिशेष रासू उपाख्य दादासाहेब गवई स्मृती प्रवेशद्वारचं भूमिपूजन करण्यात आलंय. सर्वप्रथम देशाचे सरन्यायाधीश माननीय भूषणजी रामकृष्ण गवई यांचे दारापूर येथे आगमन होताच आमदार सौ सुलभाताई खोडके व आमदार संजय खोडके यांनी त्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केलंय. त्यानंतर सरन्यायाधीश भूषणजी गवई यांनी कुदळ मारीत व नामफलकाचं अनावरण करून भूमिपूजनाची औपचारिकता साधली. दिवंगत नेता रासू उपाख्य दादासाहेब गवई हे देशाच्या राजकारणातील सर्वसमावेशक नेतृत्व होते. त्यांनी सामाजिक न्यायासाठी दीर्घकाळ लढा दिला. विधान परिषदेचे आमदार, उपसभापती, खासदार व राज्यपाल अशा विविध पदांवर कार्यरत राहून त्यांनी सामाजिक परिवर्तनाचं कार्य केलंय. त्यांचे जीवन कार्य आणि मूल्ये पुढील पिढीपर्यंत पोहोचविण्यासाठी त्यांच्या स्मृतीचे जतन होणं महत्वाचं आहे. त्यामुळे दारापूर येथे साकारण्यात येणारे स्मृती प्रवेशद्वार हे दादासाहेबांच्या प्रदीर्घ व झंझावती कारकिर्दीची साक्ष देणारे एक दीपस्तंभ ठरणार असल्याचं सांगून आमदार सौ सुलभाताई खोडके यांनी त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त आदरांजली अर्पण केली आहे. तसेच आमदार संजय खोडके यांनी स्मृतिशेष दादासाहेब गवई यांची संसदीय कारकीर्द उल्लेखनीय असून त्यांचे सर्वपक्षीय नेत्याशी मधुर संबंध असल्याने ते खऱ्या अर्थाने राजकारणातील अजातशत्रू होते, अशा शब्दात दादासाहेब गवई यांच्या स्मृतींना उजाळा दिला. यावेळी रिपाई नेता डॉक्टर राजेंद्र गवई, ट्रस्टचे अध्यक्ष सौ कीर्तिताई अर्जुन गवई, ट्रस्टचे सचिव प्राध्यापक डॉक्टर कमलाकर पायस, प्राचार्य डॉक्टर डी टी इंगोले यांच्यासह मान्यवर तसेच दादासाहेब गवई चॅरिटेबल ट्रस्टचे पदाधिकारी व सहकारी व ग्रामस्थ प्रामुख्याने उपस्थित होते. Bureau report, R C N news.